चला आज आपण भिजवलेल्या तांदळापासून एकदम मस्त आणि झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. तर साधारणतः एक वाटी तांदूळ हे मी दोन तास भिजत ठेवलेले होते. एक वाटी तांदूळ आहेत, थोडेसे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि छान भिजले की एका मिक्सर जारमध्ये हे सगळे तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे. तर पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिक्सरला छान असे बारीक फिरून घेणार आहोत. तर हे मिक्सरला मी बारीक फिरून घेते. आता काय करायचं, गॅसवर दूध ना मी उकळत ठेवलेलं होतं. साधारणतः एक लिटर हे दूध आहे. आता या दुधाला छान उकळी काढून घ्यायची. हे पहा, याला छान अशी उकळी आलेली. हे अगोदरच तापवलेलं दूध होतं, त्यामुळे ते मी याला अगोदर गॅसवर ठेवून थोडंसंच गरम करून घेतलं आहे. आणि जे आपण तांदळाचं बारीक मिक्सरला फिरून घेतलं होतं ना, ते पण छान बारीक झालेले तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, या दुधामध्ये चवीपुरती साखर टाकायची. तुम्हाला जितकं गोड खावंसं वाटेल त्या आकारानुसार तुम्ही साखर यामध्ये ॲड करू शकता. आता जे आपण तांदूळ बारीक करून घेतले होते ना, ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तरी ते आपल्याला जास्त बारीक करायचे नाहीत, असं थोडंसं दरदरं ठेवायचं आहे, जेणेकरून ते खाताना असं दाताखाली आल्या असं छान लागतं. जर तुम्हाला थोडंसं आणखीन बारीक करायचं असेल याची पेस्ट तयार, तर तेही तुम्ही करू शकता. आता काय करायचं आहे, हे जे तांदूळ आहे ते खाली बुडायला लागतात, त्यामुळे एका विस्करच्या सहाय्याने याला आपण एकदम असं बारीक याला म्हणजे फिरून घेणार आहोत. तर चमच्याने सुद्धा हलवू शकता, पण काय होतं चमच्याने ते गाठी झाल्यासारख्या होतात. विस्करने जरी गाठी झाल्या तरी ते आपल्याला फोडता येतात. यामध्ये आता थोडीशी वेलची पावडर टाकून परत हे दोन मिनटं गॅसवर, कमी गॅसवर आपल्याला असंच ठेवून घ्यायचं आहे. आता काय केलं मी, दुसऱ्या गॅसवर एक तडका पॅन ठेवला आहे. तडका पॅनमध्ये दोन चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि ते मी काजू बदाम थोडेसे असे बारीक कापून घेतलेले यामध्ये टाकून घ्यायचे. छान असे याला आपण तळून घेणार आहोत. डायरेक्ट तुम्ही अशा खिरीमध्ये टाकू शकता, पण असे टाकल्यामुळे ते खाताना एकदम असं कुरकुरीत लागतं. आता नंतर आपण यामध्ये मनुके टाकून घेणार आहोत. तर हे थोडेसे छान असे कुरकुरीत झाले की लगेच आपण या खिरीमध्ये टाकून घेणार आहोत. खीर पण छान व्यवस्थितपणे शिजली गेलेली, तांदूळ भिजत घातल्यामुळे पटकन ही खीर शिजली जाते. आणि सगळं यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. गरमागरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. मस्त अशी आपली इथे तांदळाची खीर बनवून तयार झाली. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.